नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी मुंबईमध्ये आहो आणि मुंबईमध्ये जे आहे पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि त्या अधिवेशनावर जे आहे आपल्या विविध मागण्या घेऊन या ठिकाणी जे आहे नागरिक आलेले आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, या ठिकाणी जे आहे बेमुद्दत आमरण उपोषण चालू आहे. या ठिकाणी बेमुद्दत आमरण उपोषण चालू आहे. काय मागण्या काय आहे? तुमचं नाव सांगा.
हा, माझं नाव अनिता योगेंद्र कोलते. आम्ही पनवेल आसुडगाव मधून आलेलो आहे. आसुडगाव ही झोपडपट्टी होती कळंबोली पुलालगत, ती उठवण्यात आली आहे. तिथून पुलाचं आणि एक रस्त्याचं बांधकाम होत आहे, त्याच्यामुळे उठवली. त्यांना 2018च्या सर्वे अंतर्गत त्यांना झोपडी क्रमांक पण मिळाले सर्वांना. जवळपास 25 वर्षापासून हे तिथे रहिवासी होते, परंतु कुठली पूर्वसूचना न देता महानगरपालिकेअंतर्गत त्यांना उठवण्यात आलं.
जमीन कोणाची आहे ती?
ती जमीन सिडकोच्या अंतर्गत येते, पण उठवणारे हे महानगरपालिकेअंतर्गत उठवलं. आता आमची माननीय मंत्री महोदय मिसाळ मॅडमशी भेट झालेली, त्यांनी सांगितलं की आम्ही तात्काळ याच्यावर निर्देश देतो, परंतु कालच नुकतीच महानगरपालिकेशी ॲडिशनल कमिशनर साहेबांसोबत मीटिंग झाली. ते बोलले की तुर्तास आमच्याकडे कुठली जमीन उपलब्ध नाही आहे की त्यांना आम्ही त्याच्यामध्ये जागा देऊ शकू, परंतु आवास योजनेअंतर्गत जेव्हाही घराचं आवास योजनेची निर्मिती होईल त्यावेळेस यांना आम्ही तिथे पुनर्वसन करू असं त्यांचं म्हणणं झालेलं आहे. परंतु
म्हणजे लिखित स्वरूपात असं तुम्हाला दिलं आहे का?
नाही, अजून सध्या तरी काही आलेलं नाही आहे. परंतु जरी पुनर्वसन करण्याला त्यांचा जेव्हा तो प्लॅन तयार होईल त्याला वेळ लागेल, परंतु आज जे लोक रस्त्यावर आहे त्यांचं काय?
म्हणजे यांची सगळे घरं तोडली आहेत का?
हो, त्यांचे सर्व घरं तोडलेली आहे.
तर रस्ते कुठे राहतात लोक?
आता पुलाखाली रहिवासी आहेत सगळे.
किती लोकांचा प्रश्न आहे?
तर हे जवळपास 100 लोकांचा प्रश्न आहे.
100 घरांचा.
100 घरांचा. हा, लोक तर दोन सगळे मिळून 300 पर्यंत सगळे कुटुंब म्हणजे मुलं वगैरे सगळे मिळून 25 वर्षापासून राहत होते.
25 वर्षापासून राहत होते.
त्यांचे सर्वेचे आहेत.
टॅक्स वगैरे घेत होते का महानगरपालिका त्यांच्याकडून?
डोमेसियल आहे त्यांचं, राशन कार्ड आहे.
त्यांच्याकडे मीटर वगैरे लागलं होतं?
नाही नाही नाही, काही नाही. असा वगैरे मीटर वगैरे त्यांना लागले नाही. ते राशन कार्ड आहेत, बरेच जणांचे राशन कार्ड आहेत, काहींना झोपडी क्रमांकाचे मिळालेले कार्ड आहेत.
अधिवेशन सुरू आहे, पावसाळी अधिवेशन, त्यामध्ये तुम्ही कुठल्या स्थानिक मंत्र्याला वगैरे काही भेटले काय? मुख्यमंत्र्यांचं काय भेट वगैरे झाली?
मुख्यमंत्री साहेबांशी तर भेट जर झाली तर फारच छान, परंतु अजूनपर्यंत मुख्यमंत्री साहेबांनी भेट दिलेली नाही आहे. परंतु नगर विकास मंत्री राज्यमंत्री माननीय माधुरीताई मिसाळ यांची भेट झाली आहे. त्यांनी आयुक्तांना लगेचच निर्देश देतो म्हणून सांगितलं आणि यांचा पुनर्वसनाचा विषय जो आहे तात्काळ आम्ही सोडू असं पण त्यांनी सांगितलं, परंतु अजूनही यावर कुठलीही कारवाई झालेली नाही आहे.
किती दिवसापासून आंदोलन चालू आहे?
आजचा 9वा दिवस आहे सर.
9वा दिवस. आमरण उपोषण.
आमरण उपोषण. आताच आमच्या एकातल्या महिलेला चक्कर येऊन पडली, आताच हॉस्पिटलमध्ये पाठवलं.
तुम्ही काय सांगाल?
ही सर्व विस्थापित झालेली कुटुंब आहेत गेल्या 25-30 वर्षापासून आणि या विस्थापित कुटुंबांवरती तातडीनं बुलडोजर फिरवणं हे मानवतेला धरून सुद्धा नव्हतं आणि कायद्याला धरून सुद्धा नव्हतं. कारण फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या घशामध्ये जे 750 कोटी जात आहेत याचा सगळा खटाटोप करण्याचा हा सर्व संपूर्ण महानगरपालिकेचा प्रयत्न होता.
नक्कीच खूप गंभीर बाब आहे. 100 कुटुंबाचा प्रश्न आहे आणि 100 कुटुंब सध्या बेघर झालेलं आहे. माझ्या मागं तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सुद्धा आता बघू शकता. हे लहान मुलं बघू शकता हे, कारण आता यांना घर नाही आहे, यांचं घर तोडलं गेलेलं आहे. सर्व हे गरीब आहे, कष्टकरी लोक आहे आणि ते आता बेमुदत उपोषणाला बसलेला 9वा दिवस आहे. मग आसूडगाव पनवेल झोपडपट्टी पुनर्वसन संघर्ष समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि हे चित्र तुम्ही बघू शकता. थोडं त्यांच्यासोबत सुद्धा आपण बोलण्याचा प्रयत्न. काय मागणी आहे तुमची?
हमारी मांगे पूरी करने आए हम लोग.
क्या क्या मांग क्या है?
हमारी झोपड़पट्टी जलाया गया है, इसीलिए हमारी मांग पूरा करने तोड़ दिए हैं.
तोड़ दिया? किसने तोड़ा?
नगर पालिका वाले ने.
कितने साल से रह रहे थे वहाँ पे?
हम लोग 25 साल से हैं.
25 साल से?
हाँ, 25.
फिर अभी कहाँ रह रहे हो?
अभी हम लोग जहाँ हमारे लोग का झोपड़ी पट्टी तोड़ा गया ना, वहीं पर रह रहे हैं.
वही रह रहे?
वहीं पर.
बारिश चालू है फिर?
बारिश तो चालू से है, अब क्या करें, ब्रिज का नीचे पड़े हुए हैं.
अच्छा.
हाँ.
तुम्ही काय सांगाल?
आम्ही 25 वर्षापासून राहतोय. आमच्या घरात तोडे, बारीक बारीक लेकरं आहे, ब्रिज खाली राहू राहिलो तर तुम्ही आणू राहिले आम्हाला. आता आमची यही विनंती आहे सरकारले की आम्हाला घर द्यावा जल्दी.
किती वर्षापासून राहत होते?
25 वर्षापासून राहतो आम्ही. हा, सगळं प्रूफ आहे आमच्याजवळ.
आता राहण्याची व्यवस्था काय सध्या आता तुमची?
हा, आम्हाला जागा भेटो, घर भेटो.
नाही, आता सध्या काय राहण्याची व्यवस्था, कुठे राहता?
आता तिथंच आहे आम्ही ब्रिज खाली. हा, तटून बी हाकलू राहिले आम्हाला. कुठं जायचे लेकरं बाया घेऊन? बारीक बारीक लेकरं आहे, गरोदर बाया आहे.
ते खूप गंभीर आहे. या ठिकाणी बघू शकता त्यांचे घर तोडण्यात आलेले आहे. आरोप आहे की बिल्डरांच्या घशात ही सगळी जमीन टाकण्याचा ह्या सरकारचा प्रयत्न आहे. हे गरिबांना बेघर करणे आणि मोठ्या लोकांना बिल्डिंगसाठी जागा देणे कितपत योग्य आहे हे मुख्यमंत्री साहेब यांनी सुद्धा विचार करायला पाहिजे. एकीकडे बोलल्या जातं की या देशामध्ये कोणी बेघर राहणार नाही आणि दुसरीकडं त्यांच्या घरावर बुलडोजर चालवण्यात येतो. त्यासाठीच जे आहे या ताई ज्या आहे यांनी सुद्धा लढा दिलेला आहे आणि गेली 9 दिवसापासून जे आहे या ठिकाणी त्या आमरण उपोषणाला बसलेल्या आहे. मात्र सरकारचा प्रतिनिधी या आजपर्यंत कोणी आलेला नाही.
काही मान्यवर जसं जितेंद्र आव्हाड साहेबांनी हा विषय विधान भवनामध्ये हाऊसमध्ये चर्चेला,
जितेंद्र आव्हाड साहेबांनी आवाज उठवला का तुमचा आवाज?
हो, जितेंद्र आव्हाड साहेबांनी जेव्हा आम्हाला भेट दिली इथे तेव्हा त्यांनाच ही परिस्थिती
हे सरकारच्या मार्फत कोणी आलं का तुमचं महानगरपालिकेचं म्हणा, कलेक्टरच्या इकडून कोणी?
नाही, अजूनपर्यंत तर कोणी आलेलं नाहीये. आव्हाड साहेबांनी जेव्हा विषय केला तर माननीय मंत्री महोदय शेलार साहेबांनी पण त्याला सहमती दर्शवली की आम्ही येस, आशिष शेलार साहेबांनी सहमती दर्शवली की लिखित सर अजून काहीच नाहीये, कुठलंच लिखित कुठलंच नाहीये.
आशिष शेलारांनी काय लिखित दिलंय असं काही?
आम्ही म्हणजे मंत्री महोदयांना जर मुख्यमंत्री साहेब असेल किंवा शिंदे साहेब असेल त्यांनी जरी भेट दिली आणि हा प्रश्न समजून घेतला, आज नगर विकास खातं हे माननीय शिंदे साहेबांकडे आहे, तर त्यांनी यांना पर्यायी जागा देण्यात यावी, पर्यायी जागा तरी देण्यात यावी.
बिलकुल आधी पर्याय झाला. जर समजा आता यांचा प्रश्न सुटला नाही तर तुमचं काय पुढचं पाऊल काय राहिलं तुमचं?
आंदोलन जे आहे आम्ही चालू ठेवणारच आहोत. आता जसं काल आयुक्त साहेबांनी बोलले की आमच्या हातात जागा नाही आहे, सिडकोनकडे जागा आहे, सिडकोनी द्यायला पाहिजे, म्हणजे एकामेकावर ते ढकलण्याचं काम चाललं आहे. मग ह्या सर्वसामान्य जनतेने जायचं कुणाकडे, मागणी मागायची कुणाकडे, हा प्रश्न आहे. तर मग आता हा प्रश्न तर खरं तर मंत्री महोदय सोडवू शकतील, त्यांना मी विनंती करते आपल्या माध्यमातून.
बिलकुल. या सगळ्या लोकांचं व्होटर लिस्टमध्ये नाव आहे, यांच्याकडे आधार कार्ड आहे, राशन कार्ड आहेत का?
हो, बऱ्याच जणांचे राशन कार्ड आहे. या मावशी ज्या आहे या वोटिंग करतात, यांचं पण वोटिंग कार्ड आहे, त्यांचं वोटिंग सगळं चालतं ऍक्च्युअली.
आमची वट पण आहे ना.
अच्छा, वोटिंग करतात,
आणि हो, त्या मतदान करतात.
हा, वोटिंग करतात.
त्यांना आता हे सर्वांना कसं आहे, न्याय देणं खरंच तर गरजेचं आहे.
वोटिंग वोटिंग नक्की नक्की. बघा बघा बघा, मतदान जेव्हा येतो तेव्हा ही सगळी मंडळी जी आहे मतदान करतात, त्यांचं मतदान चालतं, मात्र ते अतिक्रमणाच्या जागेवर आपले घरं राहून बसतात आणि परिवाराचं पालनपोषण करतात, ते मात्र सरकारना चालत नाही. तर नक्कीच या समस्येकडे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब विशेष लक्ष देतील आणि शिंदे साहेब त्यांच्याकडे हे खातं आहे नगर विकासाचं, ते खातं शिंदे साहेब या प्रश्नाकडे लक्ष देतील आणि यांची मागणी पूर्ण करतील आणि सध्या जे बेघर आहेत त्यांच्या निवासाची सोय करतील अशी मागणी जी आहे अनिताताई कोलते यांनी केलेली आहे. जर मागणी पूर्ण झाली नाही तर असंच हे आंदोलन कायम राहील असाही इशारा कोलतेताई यांनी दिलेला आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.